मित्रांनो, कोकणाच्या निसर्गरम्य किनाऱ्यावर वसलेला आणि सागरी साम्राज्याचा अभिमान असलेला हा आहे पूर्णगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा आणि नौदल सामर्थ्याचा साक्षीदार असलेला हा किल्ला आजही समुद्राच्या लाटांवर नजर ठेवून उभा आहे. इतिहास, स्थापत्य आणि समुद्राच्या नजाऱ्यांनी भरलेला हा पूर्णगड किल्ला. चला तर मग करूया छत्रपतींचा आरमाराचा साक्षीदार असलेल्या या पूर्णगड किल्ल्याची सफर.
नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar, explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आलो रत्नागिरीमधील पूर्णगड या ठिकाणी आणि
रत्नागिरी मुख्य शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर वसलं आहे पूर्णगड हे गाव आणि या गावातूनच 10 ते 15 मिनिटे पायऱ्यांचा रस्ता वर चढून गेल्यानंतर आपल्याला पूर्णगड हा किल्ला लागतो. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच हनुमंतरायाचं मंदिर आहे. मंदिरात भव्य अशी हनुमंतरायाची मूर्ती आहे. तिचं दर्शन घेऊन आम्ही किल्ला पाहण्यास सुरुवात केली. प्रवेशद्वार हे दोन बुरुजांच्या मध्ये लपलेलं आहे. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस देवड्या आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर किल्ल्याचा छोटासा आवाका ध्यानात येतो. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला दगडांवर कमळ फुलं कोरलेली आहेत. समोरच एक मोठा चौतारा असून त्याच्या मागे किल्ल्यावरून समुद्राकडे जाणारा रस्ता आहे. उजव्या बाजूला वाड्याचे अवशेष असून डाव्या बाजूला एक समाधी व तुळशी वृंदावन आहे. आता ज्या ठिकाणी वाड्याचे अवशेष होते त्या ठिकाणी मस्त छोटासा वाडा देखील बांधण्यात आलेला आहे. मागच्या काही काळात किल्ल्याची खूप पडझड झाली होती, परंतु आता हा किल्ला एकदम सुस्थितीत आणि मेंटेन अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. रत्नागिरी जिल्ह्यातील पावसजवळील समुद्रकिनाऱ्यालगतच हा किल्ला वसलेला असून मुचकुंडी नदी ज्या ठिकाणी समुद्राला येऊन मिळते त्याच किनाऱ्यावर हा किल्ला बांधला गेला आहे. पूर्णगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुमारे 1660च्या दशकात बांधला गेला असावा असं मानलं जातं. याचा उद्देश होता सागरी मार्गावर लक्ष ठेवणे, शत्रूची हालचाल रोखणे आणि व्यापार सुरक्षित ठेवणे. किल्ला बांधण्यामागे जयगड बंदराचे संरक्षण आणि नौदल साम्राज्यास बळकटी हा देखील हेतू होता. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हा किल्ला छत्रपती संभाजी महाराजांच्या ताब्यात गेला. नंतर हा किल्ला इंग्रज, पोर्तुगीज आणि पेशव्यांच्या संघर्षाचा देखील साक्षीदार झाला. 1818मध्ये इंग्रजांनी हा किल्ला जिंकला आणि त्याचा सैनिकी वापर त्यांनी थांबवला. या किल्ल्याविषयी इथले स्थानिक सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे 360 किल्ले जिंकले किंवा बांधले होते त्यांमध्ये पूर्णगड हा किल्ला 360वा किल्ला होता. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधणीचे काम हा किल्ला बांधून थांबवले होते. म्हणूनच या किल्ल्याला पूर्णगड असे नाव देण्यात आलं होतं. म्हणूनच या किल्ल्याला स्वराज्याचा शेवटचा किल्ला असे देखील म्हटलं जातं. पूर्वी रत्नागिरी खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात सागरी व्यापार व्हायचा. इथूनच मुंबई आणि कालिकत बंदरासोबत होणारा व्यापार ज्यावर लक्ष ठेवण्यासाठी मुचकुंडी नदीच्या किनाऱ्यावरती हा किल्ला बांधला होता.
मागे बघू शकता, हा पूर्णगडचा एक्झिट पॉईंट आहे. म्हणजे इकडे तुम्हाला जो अरबी समुद्र आहे तो आहे या ठिकाणी. आणि म्हणजे हे जे सागरी किल्ले आहेत, हे जे जलदुर्ग आहेत, ते बेसिकली जो समुद्रातून जो व्यापार चालायचा किंवा समुद्रातून जे आक्रमण व्हायचे किंवा त्या सागरी धोक्यांपासून संरक्षण करण्यासाठी अशा प्रकारे जे सागरी किल्ले उभारले जायचे. तर हा पूर्णगड हा एक जलदुर्ग आहे. जर तुम्ही कोकण दौरा करताय तर या पूर्णगडला नक्की भेट द्या, कारण की जवळच आहे रोडपासून आणि 5 ते 10 मिनिटे तुम्हाला वर यायला लागतात. आणि तर अशा प्रकारे हा पूर्णगड किल्ला आहे आणि तो आपण एक्सप्लोअर करायला आलेला आहोत. आणि याची तटबंदी तुम्ही बघाल, एकदम भव्य अशी तटबंदी आहे. इथे थोडी पडझड झाली आहे, त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे. याशिवाय इकडे तुम्ही बघू शकता, ही अशी बघा भक्कम अशी तटबंदी आहे. आणि हे जे सागरी जे किल्ले होते किंवा समुद्राच्या किनारी असणारे जे किल्ले आहेत ते बेसिकली समुद्रातून येणाऱ्या संभाव्य धोक्यांना लक्षात ठेवून आणि समुद्रावरून जो व्यापार चालायचा त्यांच्यासाठी हे किल्ले उभारले जायचे. तर अशा प्रकारे हा पूर्णगड हा किल्ला आहे.
तर हा होता पूर्णगड किल्ल्याचा प्रवास. यामध्ये आपण इतिहास, स्थापत्य, निसर्ग आणि आजूबाजूच्या ठिकाणांची सफर केली. मित्रांनो, अशा ऐतिहासिक वारशाला भेट देऊन आपण आपला इतिहास आणि संस्कृती जिवंत ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा पुढचा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावर हवा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.